ऊन आहे रे.
काय सांगाल, मतदानाचा अधिकार तुम्ही बजावलाय, कसं वातावरण आहे?
एक आता आम्ही दोघंही मतदान करून आलोय नेहमीप्रमाणे. देऊळबंद पार्ट 2 या सिनेमाचं शूटिंग चालू होतं, पण आम्ही एक दिवस बंद ठेवलं आणि आता मतदान केलंय. अप्रतिम वातावरण. सकाळी थोडा म्हणजे प्रतिसाद कमी होता, पण नंतर कळलं की मतदान केंद्र वाढवली, त्यामुळे थोडी नेहमीपेक्षा गर्दी कमी होती.
परंतु वातावरण काय पाहिलं बाहेर आपण तुम्ही पाहिलं असेल, मोठ्या संख्येनं मतदार, कोथरूडमधलं वातावरण पाहिलं, सकाळपासून मोठ्या संख्येनं लोक बाहेर पडताना दिसत आहेत.
नाही नाही नाही, पुण्यामध्ये मतदानाचा टक्केवारी चांगली राहील आणि मतदार होतंय, कारण लोकांना जे पाहिजे त्यांच्या मनातलं सरकार, मनातला महापौर, मनातलं स्टँडिंग कमिटी हे आणण्यासाठी लोक गर्दीने बाहेर पडलेत, कारण ही शेवटी गल्ली बोळातलं जे काम असतं त्याची इलेक्शन आहे.
9 वर्षानंतर पुणे महानगरपालिकेसाठी मतदान होते, मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, मतदान केलंच पाहिजे. कसं होतंय, आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, रोजच्या सोशल मीडियावरच्या त्यांच्या गप्पा टप्पा टॉक भांडणं यांनी कदाचित लोक थोडीशी अस्वस्थ होतात, पण अस्वस्थ असलं तरी तुम्हाला मतदान तर करावंच लागेल, कारण जर मतदान केलं नाही तर नंतर बोलण्याचा अधिकार पण राहत नाही. त्यामुळे मतदान तुम्ही कराच.
15 दिवसाचा प्रचार संपण्याला तुम्हाला काय वाटतं, पुण्यात हवा कुणाची आहे, कुणाच्या बाजूने जनमत जाईल असं तुम्हाला वाटतं?
पुन्हा पुण्यात सगळ्यांना माहिती आहे, ज्यांचं सरकार गेल्या वेळी होतं त्यांचंच पुन्हा येईल. पुण्यामध्ये ते वातावरण चांगलं आहे, फक्त जरा कसं दादागिरी का अन्नागिरी हे जोरात वातावरण चाललं पुण्यात, त्यामुळं काही नाही, इलेक्शनच्या आधी जरा मजा आली.
अच्छा, तुम्ही दादागिरी का अन्नागिरी हा शब्द वापरलाय, कधी नव्हे तो पुण्याच्या मतदानात तो आपल्याला एक काय म्हणू शकतो जुगलबंदी पाहायला मिळाली.
त्यामुळे प्रचारात.
काय वाटतं, 5 वर्षात आधीच भाजपचे सरकार, त्याच्या आधी दोन्हीचं सरकार होतं, कुठल्या सरकारच्या काळामध्ये पुण्याचा भरभराट झाला किंवा पुण्याचा विकास झाला असे मुद्दे होते?
नाही, पुण्याचा विकास किंवा पुण्यातली जी डेव्हलपमेंट आहे किंवा वेगवेगळ्या गोष्टी त्या म्हणजे मला कॉलेज काळाचा असं वाटतं सुरेश कलमाडींच्या काळात जरा खूपच म्हणजे चांगल्या झाल्या होत्या. म्हणजे आता जे काही पुण्यातले माइलस्टोन पाहायला मिळतात मोठमोठे, पुणे मॅरेथॉन असेल, पुणे फेस्टिवल असेल, गणेश कला असेल, तिकडं बालेवाडीचं स्टेडियम असेल, ते सुरेश कलमाडी साहेबांनी त्या काळात झालं. त्यामुळे तेव्हा डेव्हलपमेंट चांगली आली. आता मुरली अण्णा जोरात फाईट देतोय, हा फाईट देतोय, शेवटी पैलवान आहे ना तो, आणि दादा पण कसे जोरात आहेत ना तिकडं, त्यामुळं अजितदादांची आणि मुरली अण्णांची हे पाहायला मजा आली, म्हणजे सगळ्यांनाच.
फाईट देतोय.
आणि कुणी कमरेखाली नाही गेलं दोघंही, म्हणजे ते कौतुक केलं पाहिजे की कुणी कमरेखाली न जाता एकमेकांचा आब राखत हे झालं.
हो, बरोबर.
म्हणून मी मगाशी गमतीने बायकोलाही म्हणालो की यंदाच्या इलेक्शन मध्ये तुंबळ महायुद्ध झालं पण रक्तपात नाही झाला. कसं आहे, एकमेकाच्या सामंजस्याने लढाया झाल्या. आज तू माझ्यावर दोन बाण सोड, मी उद्या तुझ्यावर सोडतो, असं.
नाही, परंतु आता पुण्यात दादागिरी कारणागिरी काय पाहायला मिळेल तुम्हाला? इथून पुढच्या काळात काय असेल?
नाही नाही नाही, पुण्यात मुरलीधर मोहोळ जोरात राहतील. म्हणजे माझा मित्र आहे म्हणून नाही सांगत, एकंदर राजकारणातली प्रगल्भता त्याच्याकडे आता खूपच सुंदर स्वरूपात आलेली आहे.
ओके.
खूप जबाबदार स्टेटमेंट करतो, मोठमोठे योद्धे अंगावर घेतो. कसं आहे का, लढाई छोटी मोठी करत नाही, तो मोठा योद्धा अंगावर घेतो. आता अजितदादा काही छोटा माणूस नाही हो, राजकारणातला केवढा आणि काम करणार, अजितदादाही काम करणारा माणूस आहे. त्यामुळे मजा काय येणार आहे की मुरली अण्णाचं नवं नेतृत्व आणि दादांचा हे, आणि हे काय होय, हे उद्या 16 तारखेपर्यंत, नंतर काय परत लोकसभा विधानसभा एकत्रच लढायचे यांना.
त्या निवडणुकीत पैशांचा भडीमार झालाय, सामान्यांपर्यंत जे पैसे पोहोचताय किंवा एका प्रभागावर कोट्यवधी रुपयांचा खर्च होतो, याकडे कसं बघताय?
हे मी ज्या भागात राहतो कोथरूडमध्ये, इथं म्हणजे आम्हाला कोण पैसे द्यायला येणार हो, आम्हाला पैसे द्यायला लावतील, बरोबर की नाही? त्यामुळे कोथरूड किंवा इकडं डहाणूकर किंवा आमचा हा डेक्कन परिसर इकडं हा येत नाही, पण पुण्याच्या भागात कानावर येत असं चाललंय तसं चाललं असेल तर ते खूप खेदाची गोष्ट आहे. म्हणजे एकंदरच निवडणूक प्रक्रियेसाठी पैसे ही खूप खेदाची गोष्ट आहे.